नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता A V nine express. मित्रांनो, महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक आहे हे सर्वांना माहिती आहे, अगदी तोंडावर आहे. अगदी महिना दीड महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आहे. अगदी आठ दहा ऑक्टोबरला आचारसंहिता पण महाराष्ट्रामध्ये लागू शकते, प्रोग्राम लागेल. पण आपल्याकडं फक्त राजकारण करायचं आणि त्या राजकारणावर आपले स्कोअर करायचे, राजकीय निर्मिती करायची, फक्त धुळफेक करायची, वेगवेगळ्या माध्यमातून सरकार आणि सरकारबरोबर ज्या ज्या घटक पक्ष आहे त्यांच्यावर धुळफेक करायची, वेगवेगळ्या माध्यमातून फक्त भांडवल तयार करायचं, कोणत्याही मुद्द्यावर राजकारण करायचं ज्या मुद्द्याचा आणि राजकारणाचा काडीमात्र संबंध नाही अशाही मुद्द्यांवर विरोधी पक्ष राजकारण करताना आपण पाहतोय. अतिशय निंदास्पद गोष्ट आहे. आता आपण पाठीमागे महिना भराच्या काळामध्ये बदलापूरमध्ये जे काही लैंगिक शोषण प्रकरण झालं, काही नाबालिक ज्या काही मुली होत्या आणि त्यावर जो काही तिथला शाळेतील जो काही शिपाई, त्या शिपायाने जे काही लैंगिक शोषण या छोट्या छोट्या बालिकांचं केलं आणि तो प्रकार सगळा बदलापूरमध्ये उ उघड झाला, त्याचा उद्रेक झाला. त्याच्यानंतर पोलिसांनी काही चुका केल्या, त्या एफ आय आर लवकर दाखल करून घेतला नाही. या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या असतील, पण त्याच्यामध्ये रॉकेल ओतण्याचं, पेट्रोल ओतण्याचं कामसुद्धा विरोधकांनी केलं. खरं तर एखादी गोष्ट घडली त्याच्यामध्ये हे लोक विरोधी पक्ष नेहमी आपल्याला काय त्याच्यातून फायदा होईल, आपल्या राजकारणाला कसा याच्यातून फायदा होईल हे शोधत असतात. अक्षरशः महाराष्ट्रातील जो काही विरोधी पक्ष आहे या अक्षरशः हे गिधाडासारखं शिकार शोधत असतात आणि यांना कुठलाही विषय असो त्याच्यामध्ये हे वेगवेगळ्या प्रकारचं आंदोलन करणार, मग वेगवेगळ्या प्रकारचं राजकारण करणार.
आता खरं तर बदलापूरच्या या सगळ्या प्रकरणामध्ये रेल्वे अडवल्या, दिवसभर लोकांचं सगळं दैनंदिन जीवन यांनी विस्कळीत करून टाकलं. अनेक मुलांच्या परीक्षा, त्यांना परीक्षेला जाता आलं नाही, लोकांना कामावर जाता आलं नाही, अनेक लोक अडचणीत आले, अनेक लोकांना जिथं आहे तिथं थांबून राहावं लागलं. अशी परिस्थिती आपण त्या बदलापूरच्या वेळेस पाहिली होती. खरं तर या बदलापूरच्या हे जे काही आंदोलन आहे हे विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अगदी झेंडे लावून तयार केले, पोस्टर लावले, पाट्या लावल्या. जे सरकारच्या विरुद्ध तुम्ही जेव्हा एखाद्या पोस्टर आणि पाट्या लावतात आणि त्या घोषणा देतात आणि अगदी राजकीय स्वरूपाचं हे आंदोलन, मग राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट असेल किंवा उबाठा गट असेल, काँग्रेस असेल, यांच्या कार्यकर्त्यांनी रेल्वे अडवली. तो नंतर तो सगळा प्रकार उघडकीस आपण पाहिला. आणि मग हे राजकीय काही आंदोलक यांना त्यावेळेस खरं तर अटक झालेली आहे. आणि मग त्यावेळेस यांनी मागणी करायची, आरोपीला आमच्या ताब्यात द्या, आम्ही फाशी देतो, दुनिया करतो. खरं तर असं काही करता येत नाही. मग त्यावेळेस हे लोक म्हणत होते की आरोपीला आमच्या ताब्यात द्या किंवा सरकारने त्याला तात्काळ फाशी द्यावी. कायदा हातात घेण्याची भाषा हे आंदोलक करत होते, राजकीय पक्ष करत होते. वेगवेगळ्या माध्यमातून हे सगळे लोक तुटून पडत होते, सरकारवर तुटून पडत होते. देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा मागत होते, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा सुद्धा राजीनामा मागत होते. मग त्यामध्ये सुप्रियाताई सुळे असतील, संजय राऊत असतील, जितेंद्र आव्हाड असतील किंवा नाना पटोले असतील, विजय वडेट्टीवार असेल, त्यावेळेस हे तात्काळ जो कोणी आरोपी आहे त्याला फाशी झाली पाहिजे, तात्काळ झाली पाहिजे, अशी झाली पाहिजे, तशी झाली पाहिजे, अशी भाषा करत होते आणि सरकारवर रोख तोफ दागत होते, याचं राजकारण करत होते. आता तो विषय सरकारने अगदी गंभीर घेतला. त्याने आरोपीने पण कबूल केलंय की मी हे सगळं प्रकरण केलंय म्हणून. हा त्या नाभिक नाबालिक मुलींच्या बाबतीत जो अत्याचार झालेला आहे त्याने तो कबूल केला आहे. पण आता एक दोन तीन दिवसापूर्वी तळोजा जेलमधून त्याला काही ठाण्याच्या सेशन कोर्टामध्ये काही जबाबी हाजरी किंवा सुनावणीसाठी नेत असताना त्याने मुंब्र्याच्या आसपास कुठेतरी पोलिसाचीच ब बंदूक घेऊन पोलिसांवर जी फायरिंग केली आणि मग पोलिसांनी स्वतःच्या आत्मरक्षणासाठी फायरिंग करून त्यामध्ये हा आरोपी जखमी झाला आणि नंतर त्याला उपचारासाठी नेण्यात आलं. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. आता हा विषय किती गंभीर आहे याचं महत्त्वाचं, पण आता विरोधी पक्षांचं राजकारण, मग आता याच्यामध्ये यांना संशय येतोय. शरद पवारांनी म्हणायचं त्याला शिक्षा व्हायला पाहिजे होती, न्यायालयाने करायला पाहिजे होती, पोलीस कोण शिक्षा करणार आहे? खरं तर शरद पवार काय तिथं बघायला होते की की गाडीमध्ये एपीआयच्या पायाला गोळी लागली, तो महत्वाचा मुद्दा नाही. बाकी आरोपी मेलाय ज्याने दोन दोन नाबालिक मुलींवर अत्याचार केले, अक्षम्य असे आरोप त्याच्यावर आहे, अक्षम्य असे घाणेरडे कृत्य त्याने केले. ठीक आहे की आपण ह्या समजा सगळ्या एन्काउंटरचं आपण असं म्हणत नाही की हे झालं हे खूप चांगलं झालं, पण पोलीस आणि पोलिसांवर जर कोणी गोळी चालवत असेल तर पोलीस काही त्याची पूजा थोडीच करणार आहे. पोलिसांना सुद्धा ज्याच्या त्याच्या जीवाचं रक्षण करण्यासाठी कायदा आहे. तुम्ही पोलिसांच्या बाबतीत काहीच बोलणार नाही. जो पोलीस अहोरात्र उभा असतो, ऊन वारा थंडी, आपलं सगळं कुटुंब सोडून चोवीस चोवीस अठ्ठेचाळीस तास आपल्या संरक्षणासाठी उभा असतात, अशा पोलिसांसाठी विरोधकांकडून एक शब्द सुद्धा निघत नाही. यांना संशय येतोय, यांना असं वाटतंय की हे एन्काउंटर फेक आहे, हे खोटं आहे, किंवा या पोलिसांनी त्या आरोपीची हत्या केली. आता अशा प्रकारचं हे जे काही समजा जितेंद्र आव्हाड असतील, सुप्रियाताई सुळे असतील किंवा अन्य नाना पाटोले, संजय राऊत यांचं म्हणणं की हे फेक आहे, मग देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्यावा. खरं तर सुप्रियाताई सुळेंना आजार जडलाय एक, की रोज सकाळीच उठायचं आणि देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा मागायचा, तसा त्यांना चहा सुद्धा घोटत नसावा, नाश्ता सुद्धा त्यांना खाली गळ्याच्या खाली जात नसावा, अशी परिस्थिती सुप्रियाताईंची आहे.
काय नाही, मागचा पुढचा विचार करायचा नाही. खरं तर ह्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीने सुप्रियाताई सुळे राजकारण करतात तेच त्यात अशाच प्रकारचे प्रकरणं वेगवेगळ्या राज्यामध्ये घडतात. त्यावेळेस ममता बॅनर्जींचं राज्य असतं, मग त्यावेळेस बोलायचं नसतं, कारण ममता बॅनर्जी सुप्रियाताईंची मैत्रीण. मग बाकी त्यावेळेस ममता बॅनर्जीचा राजीनामा मागायचा नाही, आता बाकी मागायचा. तुम्ही तिथं बघायला होते, पोलिसांच्या गाडीमध्ये जी काही झटापट झाली त्याची काही तिथं जग जी वाईट गोष्ट घटना घडली, पोलीस आणि आरोपी आहे न राजकीय कुणी पुढारी असेल की राजकीय नेता असेल ते विरोधी पक्षाचा किंवा सरकारी पक्षाचा कोण आहे तिथे, तुम्ही काय कसं सांगू शकतात की हा फेक एन्काउंटर आहे? होईल चौकशी. देवेंद्र फडणवीसांनी याची सखोल चौकशीचे आदेश दिलेत. खोटं असेल तर खोटं होईल, खरं असेल तर खरं सिद्ध होईल. या सगळ्या एन्काउंटरची जी काही न्यायालयीन चौकशी आहे या सगळ्या गोष्टी न्यायालयासमोर मांडाव्या लागतात. न्यायालय काय सरकारच्या बाजूने असतं काय? जर चुकीचं असेल तर न्यायालय पोलिसांच्या नोकऱ्या घालवेल, सरकारवर तारशे ओढेल. पण तुम्हाला थांबायचं नाही, तुम्हाला राजकारण करायचंय, तुम्हाला पोळ्या भाजायच्या आहे. मग बलात्काराच्या बाबतीत जरी तुमचा तुम्हाला असं वाटतंय की नाही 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 त्याला हे तर चुकीचंच मारलं, मग असंच झालं, या लोकांना शरम लाज लज्जा या गोष्टी राहिलेल्याच नाहीये. यांना कुठेही राजकारणच करायचं असतं. मग तो बलात्काराचा आरोपी असो नाहीतर अजून दुसरा कोणी असो, यांना कोणाच्या काही मानसिकतेची काही घेणं देणं नाहीये. यांना फक्त आरोप करायचे, घाणेरडे आरोप करायचे. जसं काही गाडीमध्ये जितेंद्र आव्हाड बसलेले होते, त्यांनी हे सगळं सी सी टी व्ही मधून पाहिलं की बघा हत्या झाली, दुनिया झाली. फक्त पराचा कावळा करायचा आणि वेगवेगळ्या पद्धतीनं सरकारवर टीका करायची. थोडा वेळ द्या, ज्या काही चौकशीमध्ये न्यायालयीन चौकशी असेल, पोलिसांनी आदेश दिले, देवेंद्र फडणवीसांनी आदेश दिले, हे सगळ्या गोष्टी दूध का दूध पाणी का पाणी होईल. एन्काउंटर होत असतो, करत नाही, ही गोष्ट आपल्याला पण माहिती आहे. जर त्याने पोलिसांची बंदूक ओढून पोलिसांवर फायरिंग केली असेल तर त्याला फायरिंग त्याच्यावर पोलिसांनी केली असेल ती पण योग्य आहे. पोलीस काय तमाशा बघत बसणार आहे? पोलीस एखादा त्याच्यामध्ये कमी जास्त त्या प्राण गेले असते एखाद्याचे, त्याचा जबाबदार कोण? पोलिसांकडे बंदूक कशासाठी दिलेली असते?
ती काय गळ्यात घालून हिंडण्यासाठी दिलेली असते का? याची सगळी चौकशी होईल तोपर्यंत लोकांनी कमीत कमी तोंडाला कुलूप लावलं पाहिजे आणि न्याय होईल काय न्याय व्हायचा? उद्या समजा त्याला फाशी झाली असती आणि आज तो एन्काउंटरमध्ये मेला, त्याच्या चुकीने समजा त्याने स्वतः बंदूक ओढून पोलिसांवर फायरिंग केली म्हणून जर त्याने विनाकारण पोलिसांची पंगा घेतला असेल तर पोलिसांनी फायरिंग केली. आता त्याच्यामध्ये दोष कोणाचा हे काम शोधण्याचं काम सगळं तपास यंत्रणेचे, पण यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अँगल शोधायचे, राजकारण करायचे आणि नको त्या गोष्टीचं राजकारण करून फक्त धुराळा उडवायचा, इतकंच काम विरोधी पक्षांना राहिले. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.